Karjat Khalapur मतदारसंघात राजकीय लढत रंगत असून प्रत्येक नेता हा शक्ती प्रदर्शनातून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. rashtravadi च्या फुटीनंतर maharahshtraतील पहिली निर्धार सभा घेऊन सुधाकर घारे यांनी तुफान शक्ती प्रदर्शन करत उपमुख्यमंत्री ajit pawar यांची थाप पाठीवर मिळवली. मग असं असताना आपल्याही पक्षाची ताकद थोडी थोडकी आहे काय असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना karjatमध्ये आणण्याचा पण घेतला. शिवसेनेचे सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन सात जानेवारीला होऊन कार्यकर्ते जल्लोषात असणार आहेत असं चित्र बघायला मिळत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या karjat दौऱ्यासाठी शिवसैनिकांची तयारी जोरदार सुरू असून सर्व जिल्हा परिषद वॉर्डमधल्या पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेली आहे. बावीस डिसेंबर आणि तेवीस डिसेंबर या दोन दिवसात ह्या महत्त्वाच्या बैठकी पार पडणार आहेत. हिवाळी अधिवेशन संपताच ताबडतोब karjatमध्ये दाखल होऊन आमदार महेंद्र थोरवे हे कार्यकर्त्यांच्या जोडीने तयारीला लागलेले दिसत आहेत. सात जानेवारीला होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी नॉनस्टॉप सात नियोजन बैठकी घेऊन महेंद्र थोरवे मुख्यमंत्री eknath shinde यांचं ऐतिहासिक स्वागत करणार एवढं मात्र नक्की.